अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
गालावर खळी डोळ्यात धुंदी, ओठावर खुले लाली गुलाबा इशाऱ्याची, जाऊ नको दूर तू.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर मित्रांनो बघू शकता आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती आणि हा व्हिडिओ एडिट करायचा मित्रांनो तुम्हाला CapCut Pro application लागेल. आपल्या टेलिग्रामला पिन मशीन करून ठेवलेलं आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. कुठल्याही सुपर पेन डाउनलोड करून घ्या. आणि आजचं मटेरियल आहे ते सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आणि मटेरियल डाउनलोड करताना काहीतरी एरर येत असेल, टेलिग्रामला जॉईन करा, तिथे मी डेली अपडेट देत असतो. आणि इंस्टाग्राम देखील अजूनही फॉलो केलं पटकन जाऊन तिथं फॉलो करा, कारण की डेली तिथं अपडेट देखील देत असतो. आणि जस्ट CapCut Pro मित्रांनो ॲप्लिकेशन ओपन करून घ्या. PNG वगैरे काय असेल ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. केल्यानंतर CapCut Pro application open करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ओपन केलं तर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला मी व्हिडिओ दिला असेल, आता मी व्हिडिओ माझ्यातला इथे ॲड करून घेतो येतो. ओके, तर इथे मी CapCut हे इथे व्हिडिओ ॲड करून घेतो. तर हे तुम्हाला ब्लर दाखवलं असेल. ओके, तर हा व्हिडिओ मी इथं ॲड करून घेतलेला आहे. ओके, साऊंड ते म्यूट करूया. ओके, घेतल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ दिला असेल किंवा सॉन्ग दिला असेल, तुम्ही ते ॲड करून घ्यायचं आहे. ओके, शक्यतो व्हिडिओ दिला असेल. घेतल्यानंतर काय करायचं, आता बघू शकता व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर ते ॲस्ट्रेटिव्ह ॲडवरती क्लिक करायचं आहे. ओके, ते एक्सपोर्ट ॲडवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर आता बघू शकता तुम्हाला इथं बीट द्यायचे आहे. ओके, आता बीट कशा प्रकारे द्यायचे बघू शकता. आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असेल लाईक सबस्क्राईब करा का मित्रांनो. याच्यावर ट्रेंडिंग टॉपिकचे रील्स तर मित्रांनो तुम्ही लाईक आजकाल लाईक आणि सबस्क्राईब करणार असेल तेवढं करून टाका. ओके, तर असं बरं छान कन्सेप्ट ते आपण आणत असतो काहीतरी नवीन. ओके, तर बघू शकता आपण काय करायचं आता इथं बघू शकता तुम्हाला आपण बीट द्यायचे आहेत. ओके, तर आता पहिली बीट बघू शकता आपण कुठे द्यायचे, तर पहिली बीट आपण द्यायची आहे बघू शकता बरोबर इथं 4 सेकंदावर द्यायचे आहे. ओके, तर बघू शकता इथे तुम्हाला चेंज होताना दिसेल. तर तुम्ही इथं बरोबर चेंज होताना इथं या सॉन्गवरती डबल टॅप आहे ते टाईप करून घ्यायचं आहे. तर मी अशा पण टाईप करून घेतलेलं पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर बघू शकता आता तुम्हाला इथं द्यायचं आहे बरोबर 7 सेकंदावर. 7 सेकंदावर दिल्यानंतर बघू शकता मित्रांनो पुढे यायचं आहे. परतनं पुढं आल्यानंतर तर आपण इथे हे दिलेलं आहे. ओके, तर परत द्यायचे 10 सेकंदावर. 10 सेकंदावर बघू शकता मी अशा परत दिलेलं आहे. परत 10 सेकंदावर दिल्यानंतर परत नाही तर थोडं इथं पुढं इथं द्यायचे बरोबर किती सेकंद 12 सेकंदावर दिलेलं आहे. ओके, परत लास्टला इथे 13 सेकंद द्यायचे. ओके, तर सॉरी 15 सेकंद द्यायचे. ओके, आता एवढं कंप्लीट झालं नाही, अजून आपल्याला इमेज ॲड करायचं आहे. सर्वात त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर तुम्हाला रिप्लेस नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला फोटो सेक्शनमध्ये जायचं आहे. आता तुमच्याकडे तुमचे स्वतःचे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, तर आणि इंस्टाग्राममध्ये देखील मेन्शन करा, स्टोरी अपलोड करा आपला ह्याच्यातनं. ओके, तर मी तिथे फोटो इथे घेतो, बघू शकता. तर मी इथे फोटो ॲड करून घेतो. ओके, तर एक फोटो ॲड केल्यानंतर थोडं आता झूम करायचं आहे. नंतर आपण इमेजेस रिप्लेस करूया. ओके, सर इथंवर घेतल्यानंतर काय करायचं आहे, प्रत्येक बीटमध्ये इथे मित्रांनो आपण इथे इमेज इथं प्लेस्ट करत जायचं आहे. तर बघू शकता मी इथं प्लेस्ट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे आपला इमेज आहे ते प्लेस्ट करून घेतो पटापट, बघू शकता. तर बघू शकता अशा प्रकारे मी प्लेस्ट करत आहे. ओके, तर तुम्ही देखील प्लेस्ट करून घ्यायचं आहे. तर इथे पेस्ट करून घेतो, झालेलं आहे, बघू शकता. आता तुमचे इमेजेस रिप्लेस करायचं असतील तर या फोटोवरती क्लिक करायचं आणि जस्ट इथं रिप्लेस नावाचा ऑप्शन क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर फोटो येईल, ते तुम्ही इथे फोटो रिप्लेस करून घ्यायचं आहे. केल्यानंतर मी करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. करून घेतल्यानंतर मित्रांनो हे क्लोज करायचं आहे. इंटरनेट आपलं चालू करून ठेवायचं आहे. ओके, त्याआधी मित्रांनो थोडा गडबड आहे, इथं PNG आपण ॲड करायचा, अनेकदा आपण जायला लागणार आहे. ओके, तर बघू शकता आपण इथे नंतर कनेक्ट करून घेऊया. सर्वात आधी आपण इथे PNG add करून घ्यायचे आहेत. ओके, तर PNG add करण्यासाठी काय करायचं, सर्वात आधी तुम्हाला इथे ॲड याच्यावरती क्लिक करून परत एकदा ॲड याच्यावरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर फोटो सेक्शनमध्ये क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं व्हाईट पट्टी दिली असेल ती पट्टी व्हाईट ॲड करून घ्यायची आहे. इथं ओके टच करतो, सर्वात आधी थोडं झूम करतो याला आणि थोडं खाली घेतो. ओके, तर आपलं PNG set करून घ्यायची. इथंवर ॲड केल्यानंतर परत न्यायचं तर तुमचं इथं मी पिक्सेल माझं ओपन करून घेतो. ओके, केल्यानंतर इथं मी एक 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 PNG तुम्हाला दिली असेल ती PNG तुम्ही ॲड करून घेतो अशा प्रकारे. ओके, तर मी ते PNG ते ॲड करून घेतो आणि थोडं इथं वाढवतो ही साईज आणि ते एका बीटमध्ये ॲड करून घेतो. ओके, तर मी ते एका बीटमध्ये ॲड केल्यानंतर परत नाही इथं पुढं पुढं तशा प्रकारे आल्यानंतर इथं अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड केल्यानंतर बघू शकता PNG देखील एकदम जबरदस्त आपण पिक्सेल ॲप्लिकेशनमध्ये केलेलं आहे. ओके, तर मी PNG अशा प्रकारे मित्रांनो क्रमानुसार इथं डायलॉगनुसार ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. हां, आता करून घेतल्यानंतर बॅक यायचे, क्लोज करा, इंटरनेट चालू करून ठेवा. मी इंटरनेट चालू करून घेतो आणि सुपर पेन कनेक्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर बघू शकता मित्रांनो आपण कनेक्ट करून घेतले सुपर पेन. आता आपलं कॅपकट ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. कनेक्ट झाले का बघा. ओके, तर कनेक्ट झाल्यानंतर 4-5 ट्राय करा आणि चांगलं तिथे नेटवर्क आहे तिथं बसा. ओके, इथं आपण स्किप करूया, टेम्पलेट काही दिसतं का बघा. ओके, तर आता मी इथं माझ्या इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घेतो. इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सर्वात आधी मित्रांनो थोडं आपण ॲनिमेशन बघूया, नंतर आपण व्हिडिओ इफेक्ट बघूया. ओके, तर थोडं लोडिंग घेत आहे, बघू शकता अशा प्रकारे एक नंबरचा ओके, आता काय करायचं, एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोवरती जायचं. तुम्हाला स्क्रीनवरती नावे दाखवली असेल, बघू शकता. थोडं लोडिंग घेत आहे. ओके, नेटवर्क इश्यू आहे थोडा. ओके, तर बघू शकता आल्यानंतर पेंडुलम 1 इफेक्ट लावायचा. पेंडुलम 1 इफेक्ट लावल्यानंतर इथे एका ह्याच्यात लावायचा, परत दुसरा याला आल्यानंतर इथं कॉम्बोवरती क्लिक केल्यानंतर पेंडुलम 2 लावायचा आहे. पेंडुलम 2 लावल्यानंतर ओकेवरती टच करा. ओकेवर टच केल्यानंतर पुढे या. पुढे आल्यानंतर तसं आता यायचं आहे इथं कॉम्बोवरती क्लिक करून आता इफेक्ट मागं पुढे दिसतील, माया दिसतील म्हणून तुमच्यात मागं पुढे दिसणार. ओके, इथं 3D card 1 मित्रांनो इफेक्ट लावायचा. ओके, इथं लावल्यानंतर इथं एवढं लावायचं आहे. पुढे यायचं आहे. आता 3D card बघू शकता कुठला आहे, 3D card 2 असणार आहे. ओके, तर 3D card 2. Okay, तर तुम्ही इथं लावून घ्यायचं आहे, स्क्रीनवरती दाखवलेलं आहे. परत न्यायचं आहे पुढं. पुढं आल्यानंतर इथं देखील पेंडुलम 1 इफेक्ट, सॉरी हा बाउन्स इफेक्ट आहे तो लावा तुम्ही. ओके, बाउन्स इफेक्ट लावल्यानंतर परत नाही तर इथं लास्टला हे बघू शकता झूम 2च्या इकडे तर हा इफेक्ट आहे लावून घ्यायचा आहे. ओके, मी स्क्रीनवरती दाखवलं. आता ॲनिमेशन बघूया, त्या लाईक सबस्क्राईब करा, कमेंट देखील करा. आता इथं सर्वात आधी आपण या इफेक्टवरती क्लिक करून इथं रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करायचा. हा बटरफ्लाय इफेक्ट आहे मित्रांनो, हा तुम्हाला भेटून जाईल. ओके, तर तुम्ही हा बटरफ्लाय इफेक्ट तुम्हाला भेटून जाईल. तर हा लास्टपर्यंत सर्वात लास्टपर्यंत इथं वाढवून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता इथे हा तुम्हाला इफेक्ट माहीत असेल. ओके, तर प्रोमध्ये हा इफेक्ट भेटून जाईल तुम्हाला. हा देखील घेतल्यानंतर इथं याच्यावरती क्लिक करून इथं ह्याला देखील लास्टपर्यंत घ्यायचं आहे. घेतल्यानंतर बघू शकता आता आपण काय करायचं आहे, इथे एक इफेक्ट राहिलेला आहे. ओके, तर हा व्हिडिओवरती क्लिक करून रिप्लेस इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर तर हा इथं आपल्याला तुम्हाला भेटून जाईल. मग असं उचलून फेकतं आहे मित्रांनो इफेक्ट हा. इथं वर लावल्यानंतर आता व्हिडिओ झाले कंप्लीट, सेम टास्क क्लिक करायचं आहे. रील्स सेम टेन आपल्या डोक्यात गेलं मिस करून सुरुवात करायची आहे.